हे मुरुम टाकायचा, गड्डे बुजवायचा रोड आहे का?
नाही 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 नाही.
मग तुम्ही लेटर कसं काय दिला आम्हाला? एक मिनिट थांबा, आता कोणी बोलू नका.
बोल द्या, बोल द्या.
तुम्ही आता आम्ही 10 खेप आंदोलन करायलो, तुम्हाला विनंती करायलो, आश्वासन तुम्ही 10 खेप एक मिनिट ऐकून घ्या सर, बिलकुल आता आम्हाला हे करू नका. तुम्ही आता लेखी लेटर दिलं ना, त्याच्यावर लिहून दिलं होतं की नाही, गड्डे बुजून आणि मुरुमच्या गाड्या आणून. हे मुरुम टाकायचा रोड होय का? मुरुम टाका, मला सविस्तर उत्तर द्या सर तुम्ही एकदम.
बोलू का मी?
हा बोला, मुरुम टाकायचा रोड आहे का?
तुम्हाला मी मगाशी बोललो होतो की 5 किलोमीटरपर्यंतचे आपलं हे झालेलं आहे म्हणून, आहे की नाही?
हा
5 ते 7 2 किलोमीटर राहिलेलं आहे आपलं वर्क ऑर्डर त्याची.
हा
ते हे जे आहे आपलं हे 5 ते 7मध्ये येते, त्या 2 किलोमीटरमध्ये.
हा हा
आता आपलं तिथले जे 2 किलोमीटर राहिलेलं आहे, म्हणजे जिथं आपलं खडी हे डांबरीकरण राहिलेलं आहे, ते आपण उद्या चालू करणारच आहे.
हा खडीकरणचा, डांबरीकरणचा.
म्हणजे आजच चालू करणार आहे. गाड्या वगैरे आल्यात तिथे पण हां,
मग आता तुम्ही म्हणला एक मिनिट थांब, आता म्हणले तुम्ही की उद्या चालू करणार आहे आणि आम्हाला लेखी पत्रात दिलं की मुरुम टाकतो. हे मुरुमसाठी मशीन आणले का सर तुम्ही?
हो ना, नाही
नाही, तसं नाही सर, हे 5 पर्यंत तर डांबरीकरण तुमचं लेटर आमच्याकडे,
एक मिनिट सर, तुम्ही आता काय म्हणले, तुम्ही आता उद्याला काम चालू करतो म्हणले.
तुमचं लेटर आहे आमच्याकडे.
आम्हाला संविधान मार्फत आम्हाला प्रामाणिकपणेच बोलायचं सर, आम्हाला दुसरी काय, आमचा प्रश्न तुम्ही सोडवा. तुम्ही आता म्हणले की तुम्हाला आता संध्याकाळपर्यंत मशीन आणतो आणि उद्या रोड चालू करतो, तर मग उद्याला मुरुम टाकून रोड चालू करायले का?
नाही, 5च्या पुढचं नाही ते.
त्या मशीन मध्ये मुरुम चालते का?
हा, इकडला रोड नाही म्हणते, ऐका ना, इकडला नाही ते म्हणते,
5च्या पुढं डांबर नाहीच ना,
हा
खडीकरणच्या इकडला.
5च्या पुढं डांबर नाही.
तुम्हाला ते 2 किलोमीटर राहिले म्हटलं ना आपण का, म्हणजे वर्क ऑर्डर राहिलेली आहे त्याची.
हा
तर माझं 1-2 मिनिट आहे का सगळे?
आता सांग.
हा जो रस्ता आहे तुमचा pusad बोदला जाम चोकला पारवा, हा 0 ते 7 किलोमीटर लांब आहे, लांबीचा आहे.
हा सर, हा
मात्र प्रशासकीय मान्यता मिळते कसं होतं, हे टोटल चेंजेसला आम्ही मागणी करतो, मात्र निधी अभावी टोटल लेंथ बसत नाही.
हा हा
मग एस्टिमेट आम्ही 0 ते 5 पर्यंत केलं, 0 ते 5.
हा झिरो. मग ते का केले नाही?
जेवढे पैसे आले तेवढे त्या हिशोबाने.
पैसे बसू शकत नाही ना, जेवढे पैसे आले ते.
पैसे 4 वर्षापासून येत नाही का?
तसं नाही ना, तुम्ही समजून घ्या झाला.
हा हा तुम्ही सांगा सर.
जेवढे पैसे मंजूर झाले त्याच्यामध्ये 5 किलोमीटर बसलं, मग 5 किलोमीटरचं टेंडर केलं, ते टेंडरचं काम काय झालं काय आता व्हायचं.
हा हा
आणि पुढचे जे 2 किलोमीटर आहेत ते मंजूर आहे, मात्र त्याचं वर्क ऑर्डर झाले नाही.
हा
बरं, हे टेंडरचं काम रुकलं काय साठी साहेब हे राहिलेलं आता?
प्रोसेसमध्ये आहे
आणि आता आम्हाला अशी माहिती भेटली सर की ठेकेदाराचं अग्रीमेंटच झालं नाही.
प्रोसेस त्याला वर्ष झालं साहेब, प्रोसेस आहे तिचं काम वर्षाच्या वर झालं त्याला.
म्हणजे जे पाठीमागचं काम
ते रस्ता पाहिला का तुम्ही?
त्यालाच वर्क ऑर्डर म्हणतात ना,
पूर्ण उकरला ते डबल, आता डबल
मग तुम्ही
त्यालाच वर्क ऑर्डर म्हणतात.
करणार आहे का ते ठेकेदार? ते गड्डे पडलेले करणार आहे का ते?
निधी आता काढतो म्हणते ना, आता भेटले नाही, हे कसं काय?
का तुम्ही एक वर्षापासून आम्हाला हे द्यायले, हा तुम्हाला 5 किलोमीटर रोड नाही झाला एक वर्षापासून अजून.
नाही, करावं लागतं त्याला, डबल करणार का म्हणजे कसं 4
हा?
वर्ष झाले.
अहो तुम्ही ते टाकून ठेवल्यावर बी वर्ष गेले आणि त्याच्यावर साहेब खडीकरण करून बी वर्ष गेले. हा?
21ला मंजुरी झालेली आहे त्याची. 21 ते 22, 22 ते 23 चालू आहे.
अहो 25 लागायले हो, 24 संपून दुनिया चालली आता मागे.
आता हे 24 संपलं तर आता
25 लागायला
25 लागायले 2-4 दिवसात.
5 किलोमीटर 4 वर्ष लागतील का साहेब?
तुमचं इक्विपमेंट किती दिवसात मंजूर होतं करून घ्यायचं?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा ना. आहे ना,
किलोमीटर म्हणल्यावर किती वर्ष लागेल त्याचं काय?
नाही नाही, ते 5 तेवढं 5
नाही ना, थांबा थांबा आता.
एक मिनिट थांबा.
आहे म्हणते.
हे सर आपलं
इकडलं नाही म्हणते, 5च्या समोरचं.
11/10/2021 ला रोडचं उद्घाटन इंद्रनील भाऊच्या हस्ते सचिन, मी सांगतो तुम्ही ऐका, ते हातात देत नाही मी तुम्हाला.
थांबा थांबा.
हा 21 ला इंद्रनील भाऊच्या हस्ते सचिन मार्बल जवळ उद्घाटन झालं. ते बोर्ड काऊन उघडून फेकला मग आता?
हा थांबा, बरोबर
आता का बोर्ड नाही?
हा
कोण कोण कसं करणार आहे तुम्ही त्याच्यावर?
कोण नेला राव त्या टपराहून कोणाचं आडलं बोंबलायला?
हा,
हा?
त्यानंतर 6 महिन्यानंतर आम्ही खड्डा पूजा केली. त्या खड्डा पूजा केल्यानंतर फक्त 2 किलोमीटरचं काम केलं, मुरुम टाकलं आणि ते नालीच मुसली फक्त.
हा चल तुम्ही बसा बसा, बसू दे त्याला.
त्याच्यानंतर बी काम केलं नाही. त्याच्यानंतर दुसरं आंदोलन केलं आम्ही 10 सप्टेंबरला. ते गड्ड्यात आमचा माणूस पोहला, तिथं बी तुम्ही 2 ट्रॅक्टर मुरुम टाकला आणि सरकून झाला.
त्याला बसू द्या, बसा म्हणा.
मग हे प्रोसिजर नाही तर हे तुम्ही केलं कसं आहे?
केलं कशासाठी बुवा?
मग बिल आले नाही, हे आलं नाही, ते आलं नाही, हे झालं कसं सर? मग बिल आले नाही तर मग फक्त मुरुम टाकायसाठी बिल आहे का तुम्हाला?
आमचं म्हणणं एवढंच आहे, pusad 7 किलोमीटर रोड पूर्ण करा, पूर्ण करा. तर तुमचा प्रोसेस काय राहिला असेल ताबडतोब म्हणजे हे करा, वर्क ऑर्डर करा, पूर्ण करा.
आता हे 0.5 जे तुम्ही सांगता ते आता 4 वर्ष झाले तरी तुम्हाला तेवढं रोड करता येणं म्हणजे कमाल नाही का? आणि आम्ही ऑफिसला आलो तर आम्हाला सांगता की ते पूर्णच करू, हे असं करू.
भेटत नाही ते ऑफिसला, ते
एक कप चहा पाजले की आम्हाला एक कप पाच म्हणजे चहाचं फक्त 4 वर्षामध्ये चाललं सर ते.
ऑफिसला भेटत नाही. हा
एवढं कसं काय सर?
तुम्ही ठेकेदाराला टाइम दिला असेल ना, एवढ्या टायमिंग पर्यंत काम कराय बा तुम्ही म्हणून. हा, मग ते टायमिंग होऊन आता 25 लागायला हो साहेब. एखादं मेले रस्त्यात नाही तरी लोक मेले, तुमचं काय गेले?
4 दिवस राहिले.
हा, तुमचं काय गेले? त्या ठेकेदाराचं काय गेलं? हा, त्या ठेकेदाराचं काय गेलं? कोणाचं काय गेलं?
ए दादा, माझ्याकडे सर्व रेकॉर्ड आहे. हे पाय, माये भोडला रोडवर 3 डिलिव्हरी झाली, 2 तर ऑटो मध्ये झाले.
मग
एक मॅडम जे आहे मोटरसायकलवरून पडून आपल्या स्मशानभूमीच्या इथं मेले.
मेली तिथं,
हे आता याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल तुम्ही ठेकेदारावर करणार का?
ते सांगा पहिले.
याचा जबाबदार कोण? आतापर्यंत आम्ही तुमची वाट पाहत बसलो. ते ठाणेदार म्हणते संविधान मार्फत काम करा, आम्ही संविधान मार्फत काम करायलो, पण आता एवढं उशीर झालं तर याची जिम्मेदारी तुम्ही घेता का? याला जबाबदार कोण? आणि आमचे काम तुम्ही आज सुरुवात करसाल तर आम्ही मागं हटतो, नाही करत असाल तर आम्ही इथं हलणार बी नाही.
या 5च्या पुढचं सांगा मला, या 5च्या पुढचं.
आम्हाला आता फक्त एकच पाहिजे, आज आता ताबडतोब, बस
आता काय तुमचं सांगा मला.
4 दिवसापासून अर्ज दिला साहेब, आज बंदचा.
आता ताबडतोब पाहिजे आम्हाला.
सकाळी 6 वाजतापासून तुम्ही आता 3 वाजायले, आता आले 3 वाजता.
ते मॅडम
अहो साहेब, जनतेच्या मार्फत तुमचा पगार होते. तुम्ही आम्ही गुलाम नाही, तुम्ही गुलाम आमचे, समजलं का?
सकाळी 6 वाजतापासून तुम्ही
आम्हाला बैलासारखं बसवायला
म्हणजे आमची क्यू आहे की नाही? पुजारी मॅडम सुट्टीवर गेले. आमचं निराकरण कोण करेल? तुमचं कर्तव्य आहे की नाही? हे आता कमी जास्त झाले.
बस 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 काय बस.
म्हणजे आता हे उशीर व्हायला ना. तुम्ही ते मंदाळे साहेब 5 मिनिटं बसून गेले, 2 तास उशीर आले, 3 वाजायले,
3 वाजायले नाही, जेवले नाही अजून, तसेच बसून आहेत.
हे आमच्यावर उद्याला कारवाई झाली तर याला जबाबदार तुम्ही राहणार का?
माझं एक म्हणणं आहे सर, सर्वांनी आता या 0 ते 5 काम आम्ही आज सुरू करतोय.
कधी?
तर उद्याचं होतं नियोजन, तरी आज आम्ही त्यांना मटेरियल वगैरे आणायला होतं, काय जेवढं शक्य आहे तेवढं. तर एक समजा आमची एक सहकार्य म्हणून तुम्ही उठा आणि उद्याच्या जर सुरू नाही झालं तर मग
चौथी बारी होय साहेब, चौथी बारी, चौथी बारी होय आमची.
आत्ताच्या आत्ता मंदाळे साहेबांना खोटं लेटर आठवा टायपिंग करून दिले तर विश्वास कशावर करावा आम्ही सर?
लेखी द्या ना, लेखी द्या साहेब.
ते मंदाळे साहेबाला बोलवा यार.
नाही,
त्या साहेबाला बोलवा. मंदाळे साहेबाला बोलवा.
त्याच्या हाताने लेखी द्या.
नाही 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 नाही, थांबा, त्याच्याकडून लेखी घ्या पहिले, नंतर उठा. करायचं नाही. तुम्ही आता पहिले ट्रक बनवा, तिकडे टाका लावा, मग आम्ही इथून
खडीकरण जे आहे की नाही, ते पूर्ण कंप्लीट करून द्या.
तुम्ही आम्हाला 23 तारखेला प्रोसेस दिलं होतं लेटर की आम्ही 23 पासून काम चालू करू. आता तुम्हाला प्रॉब्लेम अडचण 27 ला यायली, याला जनतेचा दोष आहे का? याला जनतेचा दोष आहे. आणि तुम्ही सकाळी 10 वाजतापासून
तुम्ही हलगर्जीपणा केला साहेब.
आम्ही सकाळी 10 वाजतापासून इथं थांबलो. उद्या आमच्यावर गुन्हे झाल्यावर तुम्हाला काय प्रशासन दंड करत? हा, प्रशासन आता तुमच्या पाठीमागं आहे, उद्या रट्टे तर आम्हाला देणार आहे ना.
आम्ही 4 वर्षापासून
आरामाने बोलायला ना, मग याची जबाबदारी कोण घ्यायला? 23 ला तुम्ही लेखी दिलं का आम्हाला? आणि आता ते तुमचे इंजिनियर साहेब आम्हाला गड्ड्यात मुरून टाकतो म्हणायले, तसं लेखी द्यायले, आम्ही ओशा नाही दिले तर तुम्ही आम्हाला काय द्यायले याच्याबद्दल?
हो, त्याला माहित नाही, त्याला मार्च पासूनच माहित आहे. 2021 पासून प्रकरण काढा ना. इतके दिवस काय झोपले का? आणि तुम्ही ठेकेदाराचे लायसन तुमच्याच जवळ राहते, तुम्ही ठेकेदाराच्या मनानं ऐकता म्हणून तुम्हाला सगळीकडून प्रेशर आहे.
बरं, ते नसेल करत तर दुसऱ्याला द्या ना तुम्ही.
ते नाही करत तर दुसऱ्याला द्या ना.
कमिशन देत नाही ना मग ते.
बिल्डिंग कशी
आणि तुम्ही 0 ते 5 पर्यंत करतो म्हणाले सर, तुम्ही 0 ते 5 पर्यंत करतो म्हणाले, पण त्या 5च्या समोरचं काय?
या साहेब या काय बोलायले ती.
हा, 5 ते 7ची वर्क ऑर्डर कधी निघणार?
5च्या समोरचं काय? 0 ते 5चं करसाल तुम्ही, पण त्या
आणि याच्यात ती आता
आश्वासन देऊन ते 5 द्यायला,
5च्या समोरचं काय?
इतके दिवस लोक
त्या 5चं बी द्यायचं नाही म्हणणं,
5च्या समोर आम्ही येतो.
हे राऊत करायले राऊत करायले होत होत, एका दोघांचेच अर्ज होते.
ते खडीकरण आहे म्हणते.
आम्हाला बी 200-400 अर्ज करता येतात बरं.
ते ना घरातून गेलं म्हणजे खडीकरण ते.
हो, त्यांची चर्चा करावी ना.
200 लोकांच्या माहितीचा अधिकार टाकला तर पुन्हा प्रॉब्लेम.
हा, तर ते 5 ते 7ची काय?
हा बोलो ठाकूर साहब. हाँ, ऊपर चालू है वो. इन्होंने हमको 23 तारीख को जो लेके दिए.
पहिले रे.